लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पाच हजाराहून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून मंजूर झालेल्या पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. जुन्या कोणत्याही कर्ज वसुलीसाठी किंवा थकीत बाकीसाठी हे पैसे कापून घेऊ नये, अशी कळकळीची मागणी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी केली. सध्या शेतकरी प्रचंड अडचणीत असून त्यांची आणखी परीक्षा पाहू नका, असं आवाहन त्यांनी केलं. माजी खासदार संजयकाका पाटील यांनी आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ यांची बँकेत भेट घेऊन या विषयावर सविस्तर चर्चा केली आणि आपली मागणी त्यांच्या निदर्शनास आणून दिली. बँक खात्यात पैसे जमा, पण वसुलीची भीती. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या नुकसानीची भरपाई तातडीने मिळावी यासाठी माननीय खासदार संजयकाका पाटील यांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केलं होतं. तसेच पंचनाम्यासाठी गावोगावी जाऊन पाठपुरावा केला होता. त्यांच्या या लढ्याला यश मिळालं असून संबंधित विभागाने सांगली जिल्ह्यासाठी एकशे त्रेचाळीस कोटी रुपये मंजूर केले. या मदतीचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेत जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बँकांनी शेतकऱ्यांचे मदतीचे पैसे त्यांना न देता त्यांच्या इतर थकीत बाकीसाठी जमा करून घ्यायला सुरुवात केल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांकडून येतात. याच पार्श्वभूमीवर संजयकाका पाटील यांनी कार्यकारी संचालक शिवाजीराव वाघ यांची भेट घेऊन या प्रकाराला तीव्र विरोध दर्शवला. त्यांनी वाघ साहेब यांना सदर बाब निदर्शनास आणून देत मदतीच्या पैशांचे कटिंग न करण्याची मागणी केली. उद्या राजू शेट्टींसोबत पुन्हा भेट. शेतकऱ्यांच्या या गंभीर प्रश्नावर चर्चा करण्यासाठी उद्या शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह संजयकाका पाटील पुन्हा एकदा जिल्हा मध्यवर्ती बँकेत जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. या भेटीत शेतकऱ्यांना मदत मिळणार या भेटीत शेतकऱ्यांना मदत मिळण्यातील अडचणींवर तोडगा काढण्याची शक्यता आहे.